हेच कालच्या आमसभेतनं आम्हाला दिसून आलं. आम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांचं समर्थन करणार नाही. ज्या अधिकारी कुच कामाचा आहे, जे अधिकारी काम करणार नाहीत त्यांच्यावर निश्चित कारवाई झाली पाहिजे असा ठराव घ्यायला आमची हरकत नाही. परंतु ग्रामसभा म्हणून आमसभा म्हणून ग्रामीण भागातल्या लोकांना बोलवायचं आणि तुम्ही शहरी अधिकाऱ्यांना बोलवून तिथं प्रश्न विचारायचे, ह्याला काही अर्थ नाही. कारण नगरपालिकेचा आणि आमसभेचा काहीही संबंध नाही.
शहरात नगरपालिका सक्षम आहे.
शहरामध्ये नगरपालिका त्यांची त्यांची सभा घ्यायला सक्षम आहे. तुम्हाला जर त्यांचे प्रश्न असतील तर तुम्ही ती शहरामध्ये स्पेशल मीटिंग लावून तिथं सभा घ्यावावी. आमसभेमध्ये शहराचं घेऊन शहरातले प्रश्न विचारून जे जुने रस्ते आहेत इकडं गेले तिकडं गेले एकूण आमच्या नेते परिचारकांना टार्गेट करणे आणि त्यांच्या विरोधात बोलणे ह्यासाठी ही आमसभा घेतलेली आहे. यापुढं परिचारकांवर नाव घेऊन तुम्ही वेडंवाकडं जर बोलायला जाचाल तर आम्ही त्याच भाषेत तुम्हाला त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघामध्ये असेल किंवा मोहोळ मतदारसंघामध्ये असेल, परिचारकांनी विरोधी भूमिका घेतल्यामुळे कुठेतरी त्याची राजकीय कुरघोडी यामध्ये होते.
परिचारक हे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. जे पक्ष आदेश देतो त्याचं इमानदारीनं काम करतंय. हे रोज पक्ष बदलणार, रोज एका पक्षातनं तिकीट मागणार, ह्याला हे भाजपाचे कसे सपोर्ट करतील? आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीनं जे उमेदवार देईल त्याचंच काम करणार आणि हे आमच्या मालकाची परंपरा आहे.
ब्राह्मण असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जाते असं,
अल्पसंख्याक असल्यामुळं त्यांना टार्गेट केलं जातं हे सत्य आहे, परंतु त्यांच्यावर ज्यावेळेस तुम्ही बोटं उचलताल त्यावेळेस आमच्यासारखे कार्यकर्ते इथं बसलेले आहेत, यांना तुम्हाला तोंड द्यावं लागेल आणि मग परिचारकांकडे जावं लागेल.
आमसभा 27 तारखेला झाली, 28 तारखेला का तुम्ही मग पत्रकार परिषद?
आमसभा आम्ही 1-2 दिवस ही लग्नाची तीथ होती, त्यामुळं आम्हाला ही पत्रकार परिषद घ्यायला थोडा वेळ झाला.
म्हणजे कोणत्याही लोकप्रतिनिधींना परिचारकांवर टीकाच करायची नाही असं तुमचं समज आहे.
100% कामाच्या स्वरूपातनं करावी, पण दोष म्हणून करू नये, द्वेष
नाही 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 सूरज, एक मिनिट.
म्हणजे परिचारकांनी विकास कामं म्हणजे काय करू न करू, विरोधकांनी शांतच बसायचं
म्हणून करू नये. नाही ते सध्या तर ते
नाही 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 नाही, तुम्ही ऐका, मी सांगतो त्याला, असं नाही आहे.
नाही. आता त्यांनी बोलले,
आमचं म्हणणं काय आहे की पंढरपूर शहरातली जी विषय होती.
आता त्यांनी स्पष्ट मीडिया समोर बोलले, आता मीडिया समोर बोलले.
आमसभा ही विकास कामासाठी असती, टीका करायसाठी नसती. त्यांनी फक्त आमसभा न घेता त्यांनी टीकेचीच सभा घेतली ना, म्हणून म्हणतो मी. हा
लाडका ठेकेदार, लाडके ठेकेदार नगरपालिकेचे.
लाडका ठेकेदार.
नाही,
मी नगराध्यक्ष होता तुम्ही शहरामध्ये
मला शहरातली काही कल्पना नाही, मी त्याच्यावर काय बोलणार.
लाडके ठेकेदार सुद्धा त्या ठेकेदाराला कामं असं तिथं प्रश्न उपस्थित.
नाही नाही नाही, मुळात नगरपालिका सगळ्या सांगतो, आता जे कोण लाडका टेंडरदार वगैरे म्हणत असतील तर ही चुकीची बाब आहे.
पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार होते, सत्ताधारी आमदार होते, त्यांनी काय त्या बाबतीत
टेंडर ऑनलाईन असतात, त्याच्यात मागं पुढं करता येत नाही. नगरपालिकेची स्वतंत्र यंत्रणा आहे, त्यासाठी तुम्हीसुद्धा उद्या ॲप्लिकेशन करू शकता एखादं काम निघालं तर. आणि लाडका वगैरे काय नाही, जो लोएस्ट असतो त्याला नगरपालिकेत काम दिलं जातं. आजपर्यंतचा इतिहास आहे, कधी हायेस्टवाल्याला काम दिले असं तुम्ही रेकॉर्ड काढा आणि मला दाखवा, आम्ही समोर उत्तर देऊ त्याला.
आणि तुमचं मत आहे की आम सभा घेतली नाही,
हां,
परिचारक मर्जीतनं ठेकेदारांना कामं देतात, त्यामुळं असं होतंय का?
ऑनलाईन आहे, ऑनलाईन आहे,
नाही नाही नाही, ऑनलाईन आहे, जो लोएस्ट भरतो त्यालाच काम दिलं जातं. आणि आजपर्यंत सांगतो, पंढरपूर शहराचं बघितलं गेले 20 वर्षे 25 वर्षे असतील, नगरपालिकेचा सक्षम कारभार परिचारक प्रशांतराव परिचारक करतात.
भाजपाचे
तुम्ही बघितलं असेल कुठलाही रोड घरापर्यंत किंवा शाळेपर्यंत ही जी वैयक्तिक टीका झाली त्या रस्त्यानं फक्त काय परिचारकच जाणार नाहीत, पंढरपुरातले सगळं नागरिक जाणार आहे. टाकळीला तो रस्ता अप्रोच केलेला आहे.
जॉईंट होतोय
आता मार्केट यार्ड तो पश्चिमद्वार हा कॉन्क्रीट रस्ता आहे, ह्या रस्त्यानं आपण सगळेच जातो, परिचारकच काय हिंडणार नाहीत. उद्या आमदारसुद्धा इथले 4 हिंडणार आहेत ह्याच रस्त्यानं.
अहो, आता ही जी दोन आमदार निवडून आलेत, ह्या लोकांनी आपल्या आपल्या मतदारसंघातली कामं केली तर उलट चांगलं होईल ना.
दुसरीकडे बघण्यापेक्षा.
इकडे कामं, इकडं इकडं लक्ष घालण्यापेक्षा, तिकडे लक्ष घालण्यापेक्षा
पण पंढरपूर मंगळवेढा
या दोन आमदारांनी सध्या
त्या
मतदारसंघातले
असं चालू केलंय.
आमदारांनी आपल्या आपल्या आता लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी जर हे लक्ष आपल्या मतदारसंघातले रोड विकास करायचा का ना करायचा, शहराचा विकास, ह्याच रोड केला तेच रोड केला का उद्या समजा कोण राहत असेल तिथं 100 माणसं त्या रस्त्याने जात आहेत, सगळ्यासाठी रोड आहेत.
पंढरपूर मंगळवेढा
त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात त्यांनी त्यांची कामं करा पाहिजे, विकास करा पाहिजे. तुम्ही लोकांना टीका टिप्पणी करत बसला तर तुमची कामं तशी राहतील.
आमचं तर असं मत आहे, आमचं तर असं मत आहे की तुम्हाला ज्या मतदारसंघानं निवडून दिलंय तिथं तुम्ही जास्त लक्ष घालून काम करावं.
पण आमदार राजू खरे यांनी
हा,
जे तुम्ही निवडून येण्या अगोदर <clears throat> जे लोकांना शब्द दिलेत की आम्ही 3500 रुपयाचा हप्ता देऊ, अजून काय करू, त्याच्यात लक्ष घालून तुम्ही जे बोललेले शब्द आहेत त्याची पूर्तता करावी, हीच आमची विनंती आहे.
मग पंढरपूर
हो मुळे साहेब, हो हरिभाई, एक प्रश्न
हां
मंगळवेढ्याचे आमदार समाधान
आहे.
हां बरं, हां
आवताडे
मुळे साहेब, पंढरपूरमध्ये मागे 6 वर्ष झालं बाग नाही पोरांना.
हां. पंढरपूर बागेचं रीतसर टेंडर काढलं होतं, पहिल्यांदा कुणी भरलं नाही, दुसऱ्यांदा काढलं, तिसऱ्यांदा काढल्यानंतर ठेकेदाराने भरलेलं आहे, त्याचं कामसुद्धा बागेचं चालू झालेलं आहे.
प्रगतीपथावर आहे.
टेंडर ही सांग.
दुसरी गोष्ट तुम्ही काय म्हटला, नाट्यगृह, नाट्यगृहाचे फंड्स वैयक्तिक प्रशांत मालक फडणवीस साहेबांना मध्यंतरी भेटायला गेले होते, नाट्यगृहाचं काम चालू झालेलं आहे.
नाट्यगृह चालू झाले काम
निधी थांबवला होता.
जेवढा निधी कमी पडत होता तेवढी ते मागणी केल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी त्याचं एन्डोर्समेंटसुद्धा दिलेली आहे.
मागच्या 2.5 वर्षापूर्वीमध्ये ते काम बंद होतं नाट्यगृहाचं, आता काम फडणवीस साहेब आल्यापासून पुन्हा चालू झालं.
वर्ष कामं नाही तर कोण जबाबदार आहे या कामाला? सगळी सत्ता तुमच्याकडे आहे.
शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आल्यापासून चालू झाले.
राजवाडा.
विरोधक परिचारकांच्या कुठल्याही संस्थांवर टीका करू शकत नाहीत, साखर कारखान्यावर बोलू शकत नाहीत, बँकेवर बोलू शकत नाहीत,
आणि आम सभा काय बांधकीर घेतली नाही का?
बरोबर,
संस्थांवर बोलू शकत नाहीत. फक्त नगरपालिकेच्या कारभारामुळं परिचारकांवर मोठी टीका केलेल्याचं प्रत्येक विधानसभा निवडणुकीत दिसून आलेलं आहे.
दुसरा मुद्दाच नाही.
मग नगरपालिकेचाच मुद्दा आणि निकृष्ट कामे सत्यानं पुढे आणली जात आहेत. मग तुम्ही आता या शहरामध्ये जी आज 600-700 कोटीची कामं झालीत, स्वतः जी काय कामं चालू
नाही नाही, जर एखाद्यानं चुकीचं काम केलं असेल तर त्याला परिचारक परिवार जो आहे कधीही पाठीशी घालणार नाही, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकू आम्ही, अगदी जाहीर सांगतोय तुम्हाला. जर एखादा माझा जरी कार्यकर्ता असला आणि त्याने चुकीचं काम केलं असेल तर त्याला ब्लॅकलिस्टवर टाकलं जाणार, पुढच्या बारीला त्याला कामसुद्धा दिलं जाणार नाही.
भैया, शेवट साधारण की ज्या प्रश्नामुळं हा सगळा वाद झाला, टाकवे रोडचा प्रश्न असेल किंवा पंढरपूर नगरपालिकेचा प्रश्न असेल, त्या सभेला या पंढरपूरचे लोकप्रतिनिधी म्हणून समाधान आवताडे होते, त्यांची गप्प असण्याची भूमिका नेमकं काय समजते?
काय आहे, इतकं अचानक त्यांना प्रश्न विचारले गेले की तेच भांबावून गेले होते. त्यांच्या लक्षात आलं नाही नेमकं विचारतात की मुळात पंढरपूर शहरातली किती टक्के आमदार आवताडे साहेबांना माहिती आहे, ती माहिती कुठले रोड कुठे गेले, कुठले रोड कुठे गेले हे माहिती नसल्यामुळं त्यांना बोलता आलं नाही. कदाचित ते बोलणं बरोबर आहे, न बोलणंच योग्य होतं, कारण ज्या गोष्टीची माहिती नाही त्या गोष्टीची का बोलावं म्हणून ते बोलले नाहीत.
म्हणजे आमदार आवताड्यांचं पंढरपुरात दुर्लक्ष आहे
अध्यक्ष मायकच देत नव्हते हो त्यांच्याकडे, हातात नाही घ्यायचे मला बोलत.
नाही असं म्हणता येत नाही, दुर्लक्ष म्हणता येत नाही, पण ह्या दोघांनी ठरवलेलं आहे की बाबा पंढरपुरातलं लक्ष आम्ही काम करतो, काहीही बंधन नाहीत, मोकळ्या
का? बंधन आहेत काय आवताड्याला?
नाही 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 नाही, परिचारक आणि आवताडे एकत्रच आहेत, बंधन वगैरे काय नाही आहे.
विचारानं चाललेलं आहे. पण आवताड्यांचा स्वभाव आहे की उत्तर देणे नाही. आवताडे हे शांत आमदार आहेत, बाकीच्यांसारखे दुसऱ्या मतदारसंघात लक्ष घालणारे आमदार नाहीत.
म्हणजे आदेश घेतले नाही काय?
ते
त्यांच्या मतदारसंघातला प्रश्न होता,
त्यांच्या मतदारसंघात आहेत, पण हे बाकीचेच उचलत होते, इतके बोलत होते की ह्यांनी आदल्या दिवशी मिटिंगा घेऊन कालवा करायला कार्यकर्ते आणले होते की ते प्रश्न विचारू बी देत नव्हते आणि उत्तर पण देऊ देत नव्हते, तेच प्रश्न करत होते आणि तेच उत्तर देत होते.
याच्यावर अधिक समाधान आवताडे स्पष्टीकरण देऊ शकले म्हणून दादा त्याबद्दल
माढ्यातून विजय संपादन केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अभिजित पाटलांनी नगरपालिकेचं आव्हान दिलेलं आहे.
तुम्ही त्यांना विचारलं तर निश्चित ते देऊ शकतील तुम्हाला.
विजय संपादन करून आल्यानंतर अभिवादन करताना नगरपालिका काढून घेऊ असे एक आव्हान दिलेलं आहे.
नाही, लोकशाही आहे.
असे किती आले किती
काय सांगा?
<laughs>
गेले, भरपूर आले आणि भरपूर गेले.
तवाच्या तवा बघूया काय असेल ते.
जे जिथं परिचारक आहेत तिथंच परिचारक आहेत. आव्हानं देणारे आले गेले आणि ते पडद्याआड पण गेले, त्यामुळं कुणी आव्हान देऊ नये. परिचारक विकासाचा मुद्दा घेऊन निघालेले आहेत, ते ज्या कामावर ठाम आहेत तिथं ठामच आहे.
त्यांनी पहिले महिलांना सन्मानाची वागणूक द्यावी, अन्यथा आता आम्हाला असं वाटायला लागले की महिला आयोगाकडे त्यांची खरंच तक्रार करावी का? एका.